MAREGAON WARTA.
रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी 3 दिवसांपासून उपोषण सुरू. ग्रामसेवक विजय उईके यांच्या हलगर्जीपणामुळे उपोषण लांबणीवर. मारेगाव तालुक्यातील बोटोणी येथील अतिक्रमण काढून रस्त्याचे बांधकाम करण्यासाठी मागील 3 दिवसांपासून मारेगाव पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू असून संबंधित ग्रामसेवक यांनी दुर्लक्ष केले असल्याने उपोषणकर्ते भास्कर सिडम यांनी ग्रामसेवक विजय उईके यांनी अतिक्रमणधारक यांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अतिक्रमणधारकांची पाठराखण केल्याचा आरोप भास्कर सिडाम यांनी केला असून उपोषण मंडपाला गट विकास अधिकारी यांनी भेट देऊन उपोषणकर्ता भास्कर सिडाम यांचे उपोषण सोडण्यासाठी आग्रह केला, परंतु भास्कर सिडाम यांनी आधी रस्ता बनवून देण्याची मागणी केली आहे.
भास्कर हुसेन श्रीराम बोटून, राहणार बोटोनी, तालुका मारेगाव. मारेगाव पंचायत समितीसमोर आमरण उपोषण याकरिता आहे की रस्ता माझ्या घराकडे जाण्या येण्याचा रोखल्यामुळे मी मारेगाव पंचायत समितीसमोर उपोषणात बसला आहो. आज 3 दिवस झाले, 2 तारखेपासून बसला आहो. ग्रामसेवकाच्या हलगर्जीपणाने हा रस्ता रोखलेला आहे. कुठल्या प्रकारची यांनी कारवाई केली नाही, म्हणून याच्यावर कडक कारवाई करण्यात यावं ही माझी मागणी आहे. अहो, इथं तरी पण कुठल्या प्रकारचे सचिवानं नोटीस त्या गैरअर्जदाराला दिलेलं नाही, म्हणून माझे प्रश्न सुटले नाही, म्हणून मी उपोषणात आणखी दिवस वाढेल असं मी माझं म्हणणं आहे.